नमस्कार, मी अश्विनी स्वागत करत आहे तुमचे अश्विनी's किचनमध्ये. हे पाहू शकता तुम्ही आपले लाडू किती खुसखुशीत झालेले आहेत. अगदी लहान मुलंच काय तर वयस्कर माणसंसुद्धा ह्याला व्यवस्थितपणे खाऊ शकतील एवढे छान आतून सॉफ्ट आणि खुसखुशीत जाळीदार झालेले आहेत. प्रत्येक वेळेस आपण लाडू बनवताना गुळाचा पाक घेतला की तो पुढं जातो किंवा काहीतरी असं होतं की त्यामुळे आपले लाडू कडक किंवा वातड होतात, ते आपण खाऊ शकत नाही आणि फेकण्याशिवाय आपल्याला पर्याय राहत नाही. तर ती प्रोसेस साईडला ठेवून आज थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवूया. त्यासाठी इथे मी गावरान तीळ घेतलेले आहेत तीन वाट्या आणि त्याच वाटीने तीन वाट्या गूळ घेतलेला आहे. किलोच्या प्रमाणात म्हणलं तर अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो गूळ असं घेऊ शकता तुम्ही. गूळ थोडासा जास्त झाला तर चालू शकतो, पण कमी पडता कामा नये. आता इथे मी काय केलेले आहे, इडली पात्र घेतली, त्यात पाणी गरम करायला ठेवून खाली स्टँड ठेवायचं, त्याच्यावर आपल्याला ही गुळाची पातेली ठेवायची आणि पातेल्यात पाणी जाऊ नये म्हणून एक झाकण ठेवायचं आणि वरून कुकर बंद करायचा. दहा ते बारा मिनटं गूळ मेल्ट व्हायला लागतात, तोपर्यंत आपण इकडं तीळ भाजून घेऊया. कढईमध्ये तीळ टाकायचे आणि तीळ व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे. तीळ मीडियम गॅसवरती अगदी चार ते पाच मिनटं खरपूस असे भाजून घ्या, म्हणजे तिळाचा जो फ्लेवर आहे ना तो लाडूमध्ये छान असा येतो, खमंगसुद्धा लाडू खायला लागतात. तर आता इथे ना आपण प्रत्येक वेळेस ना पाक घेऊन लाडू बनवले ना ते लाडू कधी चांगले होतात तर कधी चांगले होत नाहीत. मग आता ह्या प्रोसेसने जर बनवले ना अगदी परफेक्ट असे हे लाडू बनवून तयार होतात. आता इथे तीळसुद्धा आपले भाजून झालेले आहेत, त्यालासुद्धा आता थंड होण्यासाठी आपण साईडला काढूया. हे थंड होत आहेत तोपर्यंत दहा ते बारा मिनटं झालेली आहेत, गॅस बंद करूया आणि गूळ छान असा मेल्ट झाला आहे का हे फक्त चेक करूया. आता जर गूळ आपला इथं मेल्ट व्यवस्थित झालेला असला ना तर आपण आता लगेच पुढची प्रोसेस करायला सुरू करूया. लक्षात राहू द्या, वरचे ताट काढताना ताटावर जर पाणी असेल तर ते गुळामध्ये पडता कामा नये. गूळ छान असा मेल्ट झालेला आहे. आता त्यात एक चमचा तूप टाकून घ्यायचं आणि एक चमचा एवढी वेलची पावडर. जर तुम्हाला इथे आवडत असेल तर तुम्ही जायफळ पावडरसुद्धा एक चमचे घातली तरी चालेल. आता छान ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता कापून घेतल्यामुळं गूळ पटकन मेल्ट झालेला आहे. आता इथं आपल्याला पाक वगैरे काही करायची ना गरज नाही. आता ही जो आपण गुळाचा जो ही मेल्ट झालेला गुळ आहे ना तो तिळामध्ये सगळा काढून घ्यायचा आहे. त्यासाठी लक्षात राहू द्या फक्त की जेवढे तीळ घेतले आहेत तेवढा गूळ घ्या, अगदी थोडा जास्त झाला तरी चालेल पण कमी पडता कामा नये. आता काय करूया, छान असं हे तीळ आणि गूळ आहेत ना ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असं एकजीव झालं की आपल्याला लाडू बांधायला सुरू करायचे आहे. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असे झालेले आहे. आता तुम्ही म्हणसाल की हे थंड झाल्यानंतर आपल्याला लाडू बांधता येतात का, तर हो बांधता येतात. फक्त लक्षात राहू द्या की लाडू बांधताना हे गरम तर नसते, पण लाडू बांधताना लाडू व्यवस्थित बांधता यावेत यासाठी आपल्याला थंड पाण्याचा हात किंवा तुपाचा हात घ्यायचा आहे. आता हे मिश्रण थंड होऊ नये त्यासाठी एका कढईमध्ये गरम पाणी करून घेतलं होतं आणि त्याच्यावर ही कढई ठेवली होती. हाताला असं थोडं थोडं पाणी लावायचं आणि त्यात थोडं थोडं मिश्रण घेऊन छान असं त्याला गोल आकार द्यायचा आणि लाडू वळून घ्यायचे. अगदी पटकन असे हे लाडू वळून होतात, जास्त वेळ लागत नाही.
जास्त वेळ न लागतासुद्धा हे परफेक्ट असे फास्ट लाडू बनवता येतील, एवढी सोपी पद्धत आहे बरं का. या पद्धतीने लाडू बनवले ना अगदी खुसखुशीत सॉफ्ट होतात, बिघडायचं टेन्शन अजिबात नाही आहे. त्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा जमतील. अगदी फक्त पाण्याचा हात लावून घ्या. प्रत्येक लाडू बनवताना पाण्याचा हात किंवा तुम्ही याच्या जागी तुपाचा हात घेऊ शकता. जर असं केलं ना हाताला ते चिटकत नाही आणि त्यामुळे आपल्याला लाडूसुद्धा फास्ट असे वळायला येतात. मग थोडे हलके हलके दाबून प्रेस केले ना आपले लाडू छान असे गोल आकारामध्ये बनवून तयार होतात. तुम्ही इथे पाहू तर शकत आहेत की किती भराभरा आणि पटकन असे न चटके बसता, हाताला न भाजता छान असं लाडू वळून होत आहेत. एवढी सोपी पद्धत आहे. चला तर आपले इथे सगळे व्यवस्थित लाडू वळून झालेले आहेत. तुम्हाला मी इथे दाखवते किती खुसखुशीत आणि परफेक्ट असे लाडू वळून झालेले आहेत. तर आपण हाताला तूप किंवा पाणी लावल्यामुळे लाडूला चकाकी छान येते बरं का. आता इथे तुम्हाला मी दाखवते लाडू फोडून आतून किती खुसखुशीत आणि सॉफ्ट झालेला आहे. अगदी वयस्कर लोकं किंवा लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात. तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा.